डाव्या हातात धरा, उजव्या हाताने त्याच्यावर कुंकूचं बोट लावा आणि अक्षता टाकायचं आहे. अक्षता तुम्ही ज्यावेळेस घेतात तर कोणाच्या बी अंगावर न टाकता आम्ही प्रत्येकाला फक्त फुलांचे पाकळ्या देणार आहोत, जेणेकरून फुलांची पाकळी ही दुरून टाकली तरी चालेल. अक्षता हे रस्त्यावर फेकायच्या नाही, कोणाच्या अंगावर पडल्या नाही पाहिजे. आजच्या शिवशंकर शंभो पार्वती जागेवर जाऊन बसायचं आहे, कोणीही हे करू नका. बोला हर हर. चूक भूल माफ करा आम्हा. 16 कुल स्वामी आद्य देवता सफल करा कार्य. 16 कुल स्वामी आद्य देवता सफल करा कार्य. सत्वर या कार्या. गौरी तनया विघ्नहराया सत्वर या कार्या. कैलासपती महादेवा पार्वती घ्यावयाया. आज महाशिवरात्र. मी या श्यामनगर परिसरात गणेश अमृतकर म्हणून आहे. दैविक कार्यक्रमाच्या हिशोबाप्रमाणे आज महाशिवरात्र निमित्त आम्ही या आमच्या पशुपती महादेव गणपती मंदिरात त्या पटांगणात हा एक 12 ज्योतिर्लिंगाचा मांडणी करून 12 पिंड आम्ही त्या लावले आणि त्या ठिकाणी आम्ही एक पूजेचा कार्यक्रम म्हणून सर्व जोडप्यांना बोलवलं. परिसरातील सर्वांनी देवाची पूजा केली, पिंडांची पूजा केली, हार पुकारले आणि एक आज महाशिवरात्रीचा मोठा सण आणि मोठा दिवस. या दिवशी शिवशंकर पार्वती माता यांचं विवाह सोहळा होता, असा झालेला होता. तर आम्ही त्या सजीव देखावा म्हणून आम्ही तसा तयार केला आणि आज आम्ही या ठिकाणी शिवशंकर भगवंताचं, पार्वती मातेचं लग्न विवाहाचा सोहळा पार पडला. या पार त्याच्यासाठी सर्व श्यामनगर, सहजानंदनगर, आजूबाजूतल्या परिसरातील सर्व बांधवांनी खूप मेहनत घेतली आणि आजच्या या कार्यक्रमाला सर्व हजर राहिलात.
ही संकल्पना कशी आली आणि आज या ठिकाणी एकत्र सगळे जमलेले आहेत?
बर, संकल्पना अशी आहे की काहीतरी परिसरामध्ये एवढं महादेवाचं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे, म्हणून या परिसरात कार्यक्रम झाले पाहिजे. आणि आम्ही वर्षानुवर्ष आम्ही कार्यक्रम राबवत आहोत. आम्ही महाकालीचे पण कार्यक्रम राबवतो. महाकालीच्या कार्यक्रमात जसं राबवलं तसं म्हणून आजचा कार्यक्रमाला आनंद वाटला. सर्वांची आम्ही अगोदर मिटिंग घेतली आणि सर्वांच्या विचाराने सर्वांसाठी काही हरकत नाही म्हणून आम्ही आजचा हा सोहळा पार पाडला.
नाव काय आपलं?
किती किती जोडपे सहभागी झाले त्याच्यामध्ये?
जवळजवळ आमच्याकडे 24 जोडपे सहभागी. हर हर श्री शिवाय, श्री शिवाय, श्री शिवाय. बोला कैलासपती महादेव की, पार्वती माता की.